हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण किकूचं बारसं, आम्ही ॲक्च्युली किकू घरात बोलतो, पण आज तिला खरं नाव असणार आहे. काय असणार आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
इथपर्यंत पुरला पाहिजे, इथपर्यंत.
गोंडे मोज ना, काय रे गोंडे मोज नाही तर.
नको, मुद्दाहून एक्स्ट्रा झाले ते.
बारशाच्या दिवशीच पहिले आम्ही कानटोचायचा कार्यक्रम केला. म्हणजे तिचं पहिल्यांदा कान टोचायचे असतात. फक्त मामाला बोलवलेलं, सं अक्षयला, माझ्या भावाला, बाकी कोणालाही आम्ही जास्त आमंत्रण केलं नव्हतं. घरातल्या घरात अगदी बाराव्या दिवशी आम्ही तिला पाळण्यात घालणार होतो. तर आत्ता कानटोचायचा कार्यक्रम चालू आहे आणि तुम्ही बघाल ती एवढी स्ट्रॉंग आहे की कानात टोचलं तरी तिला काही पत्ता नाही, एकदम शांत मस्त झोपलेली.
स्ट्रॉंग आहे पण बघी.
बसो असं बरं वाटेल, कसं वाटेल असं अमिताभ बच्चन
लागला असेल तुला.
असं असं फोटो नाही कधी निघणार.
फोटो पण हे बारशासाठी पाळणा एकदम सिंपल सजवलेला, घरातल्या घरात करायचं म्हणून फक्त पाळणा सजवला.
आज या ठिकाणी इथं किकूच्या आमच्या बारशाच्या अं, हा?
आगरी आगरी होते.
हा. उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे आणि मान्यवर, हा, तेच आम्ही आज या ठिकाणी आश्वासन देतोय.
मागे बसलेले प्रमुख पाहुणे.
देतोय.
आपण काय करायचं, खालून नको, आपण पाणी
फक्त पाच जणी ओटी भरायला लागतात म्हणून मग ज्या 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 अवेलेबल होत्या त्यांनी माझी ओटी भरली. आईसुद्धा येऊ शकली नाही कारण आईला बरं वाटत नव्हतं आणि तिचं इन्फेक्शन बाळाला होऊ नये म्हणून आई आली नव्हती. म्हणून मग आम्ही पुढे सुद्धा दोन म्हणजे बारा तेरा तारखेला छोटासा कार्यक्रम ठेवला बारशाचा. फक्त इथे जे विधी करून घेतले ते तेव्हा करणार नव्हतो, फक्त बाळाचं नाव अनाऊन्स करायचं होतं म्हणून आम्ही तेराव्या दिवशीसुद्धा बारसं केलं, एकदम सिंपल पद्धतीने आणि घरातल्या घरात.
सोन्याचं काही करत नाही.
हवंय तुला सोन्याचं घालणार आहेस? हं, ते मंगळसूत्र घाल, सोन्याचं आहे ते, ते नाही घालत. कशी दिसते?
झाला आता. आता काय करतात, आधी आधी गोफा घेऊ, तिला हे करून.
गोपाळ घ्या,
बैस बैस बैस. हो, ते बघ काय करते ते बघ, ते बघ, ते बघ.
राम घ्या,
हो. हम्म, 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 हम्म.
लक्ष्मण घ्या, सीता घ्या,
हो मामा बघ कसले मामा.
जानकी घ्या,
मामा कुठे आहे मामा? बरं नाही तुला नाही.
घ्या. आता काय राहिलं?
मामी घेऊ का? हो. आपण फेरी मारून नाही तर ते बघ बाळाला घेतला बघ, बाळाला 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 घेतला बघ बाळा.
ए बाई, तो बाळ, तो बाळ घे. हा, तो बाळाला घे.
हो,
हे बाय, तो बाळ, तो बाळ बघ.
बाळाला बाळाला घेतला तो बघ, ते बघ कसं करते बाळाचं.
गोविंद घ्या, गोपाळ घ्या,
जा जा चल जा.
राधा घ्या, मधुसूदन घ्या,
हो, थांब थांब थांब.
जानकी घ्या.
मैया यश.
माझा आई जवळ गेला तुम्ही.
अय्या.
खरं?
हा.
हा.
अय्या.
नाही ग, एवढाच गेला.
तिला हलवायला नाही. आता तिला हलवू?
हा, हॅलो.
अ,
बाळा केला.
कुर्र कर कानात.
आता नाव सांग आणि कानात कुरकर, नाही तर मम्मा मम्मा सांगेल नाव.
नाही, आधी कूर करून तिच्या कानात सांग.
तिच्या गाण्यात मामा.
हा,
दे जोरात.
हम्म, दे दे.
सगळ्यांनी मारा.
या या.
अगं, मारा म्हणजे बघावं सगळीकडे.
चान्स घ्या आता. ती बघ बघ.
सांगू ना?
हा,
हा,
आता सांग आम्हाला.
मारलंच नाही तुम्ही तिच्या पाठीवर.
नाही मा.
यज्ञ.
प्रियंकाने यज्ञा नाव ठेवलं. हे जे पाच नावं ठेवतात त्यापैकी एक होतं. हे नाव फायनल नाही आहे, जी पुढे असणार आहे ते नाव फायनल असणार आहे.
अरे बाबा, ए तो गोफा ठेवा आत, तो गोफा ठेवा आत. पाण्यात. हा, तो ठेवा आतमध्ये.
आणि पण त्याच्यासारखेच आहेत.
आज ठेवू? हम्म. मग तिला ठेवतील तेव्हा काढतील नंतर परत. इथे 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 पाण्यात ठेव. तिला काढली ना. हो. बाळा कुठे? बाळा बाळा कुठे आहे? हं? बाळा आहे ना? गागा केलाय.
लवकर उठलास? हो.
बाप्पा आहे, हा बाप्पा आहे. मोर्या कर, मोर्या कर बाप्पाला, मोर्या करा पटकन. हा, मोर्या करा.
हा, असंच सांगतात म्हणजे मोठ्या माणसांना ओटी भरते.
ओटी करते हो.
किती वाकायला लागतं ग हिला. कष्ट घ्यायला लागतायत.
हम्म, आधी वाकावं लागतंय मला आता.
आता ठेव काढून आपल्या सगळ्यांनी. हो, त्याच्यात ठेवणार ठेवणार.
गंमत करू गंमत. आ, मस्त आले, मस्त मस्त. खाऊ देते बाबा, खाऊ देते.
आज आहे बाळाचं बारसं आणि खरे तर आज खरं बारसं आहे. मागचे बारा तारखेला जे बारा दिवसानंतर जे केलं ते आम्ही असंच केलं होतं, कारण बारा दिवसानंतर पाळण्यात घालायचं असतं म्हणून. तर आज खरं बारसं करणार आहोत आणि आम्ही तिला किकू म्हणायचो, पण आता ह्याच्या पुढे काय बोलायचं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. खूप जणांना आम्ही बोलवलं नाही, खरं तर खूप जणांना राग आला असेल, पण काही पर्याय नव्हता, कारण माझी रिकव्हरी आणि बाळाचं सगळं त्यामुळे हँडल करता आलं नसतं. आमचं पूर्ण तयारीसुद्धा झालेली पूर्ण बारशाची, मोठं बारसं करण्याची, पण सगळं आम्ही ऐनवेळी सगळं कॅन्सल केलं. तर सॉरी सगळ्यांना, सॉरी आम्ही कोणाला बोलवलं नाही, पण जेव्हा बाळाचा पहिला बड्डे असेल तेव्हा आम्ही सगळ्यांना बोलवणार आहोत, अगदी सगळ्यांना, ज्यांना ज्यांना आम्ही लग्नाला सुद्धा बोलवलं नव्हतं. आमचं कोरोना काळात झालेलं लग्न, त्यामुळे पहिल्या बड्डेला सगळ्यांना आम्ही बोलवणार आहोत, त्यामुळे कोणी रागावू नका आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
ए म्हणून इकडे ये.
माऊ बाळ बघ, बाळ बघ.
आहे इकडे. हे बघ, इथनं आता बाळ बघ. नंतर तुझ्या हातात द्यायला ना.
नाही बस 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 बस.
सावकाश
घ्या, गोपाळ द्या.
असं घरी जायचं.
हं, तर तिकडे घे आणि ठेव. खालनं देता येईल का तुम्हाला?
नको, खालनं
नको, खालनं खालनं फेकून.
दे वरूनच घे.
राधा घ्या, सरस्वती द्या, लक्ष्मी या.
स्माइल दे स्माइल.
नाही बस ग.
आज तिकडे बघ.
स्माइल दे स्माइल.
काकाकडे बघून हस म्हणा. ऐ दीदी आहे.
दीदी कुठे?
दीदी
पाच मिनिटं थांब, आता बाळाची गंमत केली की मग येतात. लाईट शिवाय फोटोग्राफर हुशार आहे.
बाप्पा.
शिकवलाय
नाही मग रिफ्लेक्शन.
बाप्पा करायचो. ट्रेनिंग देऊन ठेवले ट्रेनिंग देऊन ठेवले.
हा? ट्रेनिंग देऊन ठेवले.
त्याला
हलतोय.
बाप्पा.
विदाऊट लाऊडचेच फोटो काढतो.
मोरया.
हलतोय.
अरे हो ना, ठीक आहे ना.
तो सकाळी या समुद्रावर जाऊन आलाय त्यामुळे हलतोय.
ताजी होती काय?
रामदेव कुठे आहे? कॅमेऱ्यात नाही.
हे बघ तिथे जा, मावशी जवळ जा.
माशी जवळ बस, माशी जवळ बस. ये.
थोडा मागे येतात. हा.
मी उठू?
नको.
बघ म्हणजे हवा असलं तर जागा करतो.
तुला पाहिजे?
हम्म, हम्म. तुला घे काय घ्यायचं ते. त्याचे.
आता ते जातील तिच्या.
सांग आता मोठ्यांनी.
नाही, आता ती लावणार.
होय का?
हम्म, थांब थांब थांब, एक.